नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपलं सहर्ष स्वागत. काल पाहिल्याप्रमाणे जयदीप म्हणजेच अधिराज हा नित्याला जाब विचारत असतो. त्यानंतर तो तिला विचारून तेथे निघून जातो. इथे ग नित्या मात्र म्हणते की अधिराज, तुझ्या डोळ्यावरची पट्टी काढ. त्यानंतर शालिनी नित्याची खोड काढायला जाते. तिथे नागराजाचे दर्शन घडते. शालिनी त्याला बघून जोरात घाबरते आणि आई ग असं म्हणते. तेवढ्यात नित्या ही मागे फिरते आणि म्हणते, कर तुला मलाच त्रास द्यायचा आहे ना, पण तू मला त्रास देऊ शकत नाही, कारण देवी माय माझ्या पाठीशी आहे. त्यानंतर ती देवी मा ती नागराजाची पाया पडते आणि म्हणते की नागराज, मला माहिती होतं की तू माझ्या पाठीशी कायम असशील. नागदेवतेच्या पाया पडून नित्या हसते आणि शालिनी म्हणते, अगं तुला किती माज, बघ तुला अधिराजने घराच्या बाहेर काढलं तरीसुद्धा तुझं काय माज कमी होत नाही. तेवढ्यात गौरी म्हणजेच नित्या तिथून म्हणते की मला अधिराजने घराचे दरवाजे बंद केलेत, मनाचे नाही, असे म्हणून ती शालिनीकडे पाहते. शालिनीकडे पाहिल्यानंतर शालिनी मात्र एकदम स्तब्ध होते आणि ती म्हणते, सुधर आता तरी सुधर, तुला बघायचं ना तर बघ, आत्ता मला अधिराज मला ज्या ज्या मानाने त्याने मला बाहेर काढलं त्या मानाने तो मला घरात घेऊन जाईल. त्यानंतर शालिनी तिथून तोंड फिरवते आणि निघून जाते. परत ती त्याची छेड काढायला जाते, पण नागर नागदेवता तिच्या अंगावर येते. हे पाहून नित्या मात्र नागदेवतेच्या पाया पडते आणि म्हणते की नागदेवते, तुझ्यामुळे आज मला काही इजा झाली नाही आणि तुझी कृपाशीर्वाद असेच माझ्या पाठीशी राहू दे, असं म्हणून ती नागदेवतेच्या पाया पडते आणि त्याला शरण जाते. हे सगळं पाहून शालिनी मात्र एकदम अचंबून जाते. तिला समजत नाही की काय करू. त्यानंतर तिचे विचार चालेनासे होतात, मग ती हिला मास तरी केवढा. त्यानंतर इथे गौरी झोपण्याची तयारी करत असते. तेवढ्यातच जयदीप म्हणजेच अधिराज हा दरवाजा बंद करून बाहेर झोपण्यासाठी येतो आणि पाहतो तर काय की गौरी झोपलेली असते, पण तिला थंडी वाजत असते. म्हणून अधिराज हा आपल्या अंगावरची चादर तिच्या अंगावर घालण्यासाठी जातो, पण तोल जाऊन तो तिच्या अंगावर पडतो. शालिनी मात्र इकडे मोठमोठे प्लॅन रचत असते. ती त्याच्या त्या याला सांगते की या नित्याला जो प्लॅन आहे त्या प्लॅनप्रमाणे मारायचा आहे आणि तो आग लावायला काही लोकांना पाठवतो. तंबूला आग लावणार एवढ्यातच अधिराज तिथे येतो आणि त्यांना मारतो. मारताना एक दांडा मात्र त्याच्या डोक्यात बसतो आणि नित्या एकदम अधिराजच्या अंगावर पडते. अधिराज सर्वांना मानतो मारतो आणि म्हणतो की नित्या मॅडम, तुम्हाला काही होणार नाही. तेवढ्यात नित्या शुद्धी देते आणि म्हणते, अरे अधिराज, तू तर मला बाहेर काढलेस आणि आता तर तू मला जवळ घेत आहेस. त्यानंतर अधिराज नित्याला तिथेच सोडतो आणि गुंडांना मारण्यासाठी जातो. इथे सावरीला मात्र काही आवाज येतो म्हणून ती घरच्यांना उठवते. बाहेरून सर्व बघतात तर सगळं काही वेगळंच असतं. इकडे अधिराज मात्र गुंडांच्या मागे पळत असतो. पळत असताना तिथे नित्या देखील येते आणि नित्या येऊन म्हणते की अधिराज, तर अधिराज म्हणतो तुम्ही इथे कशासाठी आला? तर तो ती म्हणते की मी तुला वाचवण्यासाठी आले आहे. इथे मात्र पुन्हा मारामारी सुरू होते. सर्व ते गुंड सर्वजण ह्यांच्यावर तुटून पडतात. मात्र गौरी ही त्याला जोरात एक कानाखाली देते आणि तो गुंड खाली पडतो. जयदीप हा गुंडांसोबत दोनाचे चार हात करतो आणि त्यांना मारायला सुरुवात करतो. त्यानंतर गौरीच्या डोक्यात दांडा बसल्यामुळे तिला काही सुधरत नसतं, ती काही बोलत असते. तसाच तो जयदीप म्हणजेच अधिराज हा तिला उचलून घेतो आणि घराच्या दिशेने जातो. घरी सर्वजण वाट पाहत असतात. पाहतो तर काय, घरचे सर्वजण अशा अवस्थेत त्यांना बघून एकदम विचंबित होतात. त्यानंतर नित्या देखील बोलता बोलता अधिराजला गुड नाईट म्हणून त्याच्या गालावर पप्पी देते. इथे मात्र नित्या ही फोन करून राजमाला सांगत असते की तुला असा एक पुरा पुरावा शोधायचा आहे की जेणेकरून तिथे आपल्याला शालिनीला पकडता येईल. आणि ती म्हणते तू पकडली गेली नाही पाहिजे. इथे अम्मा मात्र गौरीला येऊन सांगते की तू काही टेन्शन करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. इथे नित्या मात्र टेन्शनमध्येच असते आणि ती मा मा अम्माला सांगते हो चालेल. त्यानंतर अधिराज इथे बसलेला असतो आणि तिथे पाहुणी मात्र त्याच्यासाठी चहा घेऊन येते. अधिराज त्या चहाला नकार देतो. तर पाहुणी म्हणते नित्याने केला असता तर लगेच खाल्ला असता. तर इथे सावरीला जराशी धूर दिसतो. मग ती सांगते तिथे आग लागली आहे. अधिराज पळत पळत तिथे येतो आणि सावरीसुद्धा पळत पळत येते. तर सावरीची आई म्हणते घोंगडं घेऊन जा आग विझवण्यासाठी. इथे येऊन पाहतो तर काय, तर आतमध्ये कोणीही नसतं. त्यानंतर पुढील भागामध्ये असं दाखवलं आहे की नित्या एका कोपऱ्यात बसते आणि म्हणते की अधिराज, मला मंगळागौरीची पूजा करायची आहे. जर मंगळागौरीची पूजा होणार नसेल तर मी पाण्याचा थेंबही तोंडामध्ये घेणार नाही की काही खाणार नाही. तर अधिराज म्हणतो मंगळागौरीची पूजा होणार नाही म्हणजे नाही आणि मला ती करायचीसुद्धा नाही. पण नित्या मात्र तिच्या निर्णयाला ठाम असते. आता नित्या म्हणते एवढंच नाही तर मी तुळशीभोवती प्रदक्षिणा घालत राहील जोपर्यंत तू हो म्हणत नाही. आणि असे सांगून ती तुळशीभोवती प्रदक्षिणा घालायला सुरुवात करते आणि इथे मात्र आता ती चक्कर येऊन पडते, कारण तिने काहीच खाल्लेलं नसते. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे ते उद्याच्या भागात बघूया. ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांना लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.